शिक्षण, आरोग्य, निवाऱ्यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी असताना शासन केवळ राजकीय लाभाच्या योजनेत व्यस्त आहे. दररोजच्या वाढत्या शैक्षणिक खर्चामुळे अनेक सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होत आहे. प्रशासनाचे व शासनाचे नाकर्ते धोरण याला कारणीभूत ठरत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राथमिक सुविधा मिळवण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शिक्षणाच्या वयात आंदोलनाची भूमिका घेण्याची वेळ achalpur तालुक्यातील असदपूर येथील विद्यार्थ्यांवर आली आहे. रस्ता दुरुस्ती व बस फेरी सुरू करण्यासाठी या विद्यार्थ्यांनी मनसे तालुका प्रमुख पुरुषोत्तम काळे यांच्या नेतृत्वात शाळेच्या रस्त्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. paratwada बस स्थानकावरून दररोज विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर असलेली असदपूर बस येवता सावडी हा रस्ता अत्यंत खराब असल्याने एस टी आगाराने ही फेरी बंद केल्याने शिक्षणासाठी achalpur paratwada येथे येणाऱ्या व असदपूर येथे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना वाहतुकीचे कुठलेच साधन नसल्याने त्यांच्या शैक्षणिक कार्यात अडथळा निर्माण झाला आहे. या बसने रासेगाव, शंकरपूर, येवता, सावडी बुद्रुक, सावडी खुर्द, असदपूर अशा सहा गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अवलंबून आहे. येवता ते सावडी हा रस्ता दुरुस्त झाल्यास एस टी आगाराकडून बस फेरी सुरू केल्या जाणार आहे. हा रस्ता नव्याने होत नसला तरी तात्पुरता दुरुस्त केल्यास बस फेरी सुरू होऊ शकते. याच मागणीसाठी या विद्यार्थ्यांनी वय शिक्षणाचं आणि आणि परिस्थिती आंदोलनाची अशी स्थिती या ठिकाणी झालेली आहे. तरी प्रशासनाने तात्काळ बस फेरी सुरू होईल याकरता येवता ते सावडी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी या माध्यमातून केल्या जात आहे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.